श्री Navnath Kathasar Adhyay 30. श्रोते हो, या अध्यायात आपण पाहणार आहोत चौरंगीनाथांचा जन्म तसेच भरतरीनाथांना दत्तात्रेयांनी प्रत्यक्ष दर्शन कसे दिले आहे त्याविषयीचे वर्णन. आणि या श्रोते हो अध्यायाच्या नित्य श्रवणाने तुमच्या घरात येणाऱ्या चोराचे डोळे जातील. त्या अध्यायाला सुरुवात करूयात. गोरक्षनाथ भरतरीनाथांसह 3 दिवस गिरनार पर्वतावर होते. मग दत्तात्रेयांची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांकडे जायला निघाले. तेव्हा दत्तात्रेयांनी त्यांना सांगितले की मला बरेच दिवसात मच्छिंद्रनाथ भेटले नाहीत, त्यांना एकदा माझ्या भेटीला घेऊन या. नंतर दत्तात्रेयांनी भरतरीनाथांना नाथपंथाची दीक्षा दिली. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून त्यांना अमर केले. मग त्यांच्याकडून विद्याभ्यास करून घेतला. ब्रह्मज्ञान, ज्योतिष, व्याकरण, संगीत, रसायन, वेद ही सर्व व संपूर्ण अस्त्रविद्या शिकवल्या. शाबरी विद्येतही त्यांना निष्णात बनवले. नंतर नागश्वत्थाच्या ठिकाणी असलेल्या संपूर्ण दैवतांचा कृपाप्रसाद मिळवण्यासाठी त्यांना तिकडे पाठवून दिले. मच्छिंद्रनाथांसारखे तपाचरण करून त्यांनी 52 वीर प्रसन्न करून घेतले. इतके झाल्यावर दत्तात्रेयांनी भरतरीनाथांना आपल्याबरोबर बद्रिकाश्रमात नेऊन त्यांना तपश्चर्येला बसवले व आपण स्वतः गिरनार पर्वतावर जाऊन मच्छिंद्रनाथांची वाट पाहू लागले. इकडे गोरक्षनाथ गर्भगिरी पर्वतावर येऊन मच्छिंद्रनाथांना भेटले व त्यांनी मच्छिंद्रनाथांना दत्तात्रेयांचा निरोप सांगितला. ते काही दिवसांनी दत्तात्रेयांच्या दर्शनासाठी निघाले. ते वैदर्भ देशाच्या दिशेने जात असताना वाटेत कौंडण्यपुरात गेले. तिथे ते भिक्षासाठी हिंडत होते. तिथल्या शशांगर नावाच्या राजाने रागावून आपल्या मुलाचे हातपाय तोडून त्याला चव्हाट्यावर टाकून दिल्याने त्यांनी पाहिले. शशांगर राजा मोठ्या प्रज्ञावंत, धार्मिक, उदार, शूर असताना त्याने मुलाची इतकी भयंकर अवस्था का केली? राजा एवढा रागवण्याचे कारण त्याने ज्या मुलाची अशी अवस्था केली होती तो त्याचा औरस पुत्र नव्हता. शंकराच्या आराधनेमुळे तो राजाला कृष्णा नदीत मिळाला होता. हा पुत्र मिळण्यापूर्वी बरेच दिवस राजाला संतान नव्हते. त्यामुळे तो नेहमी उदासपणे सगळे राज्यकारभार करीत असे. एक दिवस राजाची पत्नी मंदाकिनी राजाला म्हणाली की मुलासाठी असे खिन्न होऊन बसण्यात काय अर्थ आहे? नशिबात असेल तर होईल, काळजी करणे व्यर्थ आहे. अशा या काळजीने शरीर मात्र झिजत चालले आहे. अशाने संसाराचे वाटोळे होईल. राणीचा उपदेश राजाला पटला नाही. उलट त्याची चित्तवृत्ती अधिकच बिघडत चालली. मग राजाने शिवाची आराधना सुरू केली आणि राज्याचा भार प्रधानावर सोपवला. शिवाराधनेसाठी राजा रामेश्वराला गेला व बरोबर दूतही घेऊन गेला. तेथे जाताना तो फिरत फिरत कृष्णेच्या संगमाजवळ आला. तेथे शंकरांनी त्याला स्वप्नात दृष्टांत दिला की तुला येथेच पुत्राची प्राप्ती होईल. कृष्णा व तुंगभद्रेच्या डोहात पार्वतीसह माझी मूर्ती आहे, त्याची तू नित्य आराधना कर. शिवाज्ञेनुसार राजा संगमावर डोहात पाहू लागला. तेथे त्याला एक जुनाट लिंग दिसले. राजाने त्याची मोठ्या समारंभाने प्राणप्रतिष्ठा केली. हाच रामेश्वर आहे अशी त्याची पक्की श्रद्धा होती.
त्याची प्रतिष्ठापना झाल्यावर पुष्कळ लोक दर्शनासाठी नेहमी येऊ लागले व जय जय शिवसंगमेश्वर असे बोलू लागले. तेथून जवळ असलेल्या भद्रसंगम गावात मित्राचार्य नावाचा एक वेदपाठी ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव शरयू. ती मोठी पतिव्रता होती. त्यांनाही पोटी संतान नव्हते, म्हणून त्या उभयंतांनीही त्याच संगमेश्वराची आराधना करण्यास सुरुवात केली. स्वर्गात शंकर आपल्या पुष्कळ गणांसह बसले होते. तेव्हा सुरोचना नावाच्या अप्सरेला शंकरांनी बोलावून आणले. सुरोचना तिथे आल्यावर शंकरांच्या पाया पडली व उत्तम नाचायला व गायला लागली. तेव्हा शंकरांची प्रसन्न मुद्रा पाहून ती शिवांवर भाळली. त्यामुळे तिचा ताल चुकला. हे पाहून शंकर तिला म्हणाले, सुरोचने, तुझ्या मनातील हेतू मला कळाला. मनात भ्रष्ट झाली आहेस, म्हणून तू भद्रसंगमी मित्राचार्य ब्राह्मणाच्या पोटी जन्म घे. शंकरांनी सुरोचनेला शाप देताच ती घाबरून गेली आणि आपण स्वर्गच्युत होणार म्हणून तिला फार वाईट वाटले. शंकरांशी रत होण्याचा विचार मनात आणल्याचा हा भयंकर परिणाम होता. या समजुतीने तिला दुःख झाले. मग तिने शंकरांची स्तुती करून उशाप देण्याबद्दल विनंती केली. तेव्हा शंकरांनी प्रसन्न होऊन सुरोचनेला उशाप दिला. ते म्हणाले की तू आता मृत्युलोकी जन्म घेशील. तुझी मनोकामना पूर्ण होण्यासाठी माझा तुला स्पर्श होताच तू स्वर्गात स्वस्थानी येशील. याप्रमाणे शंकरांनी हा उशाप देताच ती तिथून निघाली व मित्राचार्यांची पत्नी शरयू हिच्या गर्भात राहिली. शरयूला 9 महिने पूर्ण भरताच ती प्रसूत झाली. तिला कन्यारत्न झाले. ही कन्या मूळची अप्सरा असल्याने तिचे स्वरूप सुंदर होते. तिचे नाव कदंबा असे ठेवले. ती 12 वर्षांची झाल्यावर तिच्या बापाने तिच्यासाठी योग्य वर पाहायला सुरुवात केली. परंतु ती सदैव विरक्त असे. रात्रंदिवस ती शंकरांचे ध्यान करण्यात मग्न असे. शिवाच्या पूजेसाठी तिचे आईवडील नेहमी जात, त्यांच्याबरोबर ती पण नेहमी जात असे. मोठी झाल्यावर ती एकटीही शंकरांच्या पूजेसाठी देवळात जाऊ लागली. एके दिवशी ती एकटीच शिवाच्या देवळात गेली होती. त्यावेळी देवळात दुसरे कोणीच नव्हते. जय जय हर म्हणून ती शिवांच्या पाया पडू लागली. तोच भगवान शिव प्रकट झाले. तिची लावण्य पाहता शिव कामातूर झाले. मग ती तिला धरण्यासाठी तिच्या मागे धावू लागले. त्यांचा हेतू समजून ती तेथून पळाली. शंकरही तिच्या मागोमाग धावत गेले व तिला त्यांनी धरले. पण शंकरांचा स्पर्श होताच ती सुरोचना पूर्ववत अप्सरा होऊन स्वर्गात गेली. अशा प्रकारे ती शापमुक्त झाली. पण इकडे शंकरांचा वीर्यपात होऊन ते रेत कृष्णा नदीत गेले. त्यावेळी शशांगर राजा स्नान करण्यासाठी तिथे आला होता. अर्घ्य देण्यासाठी त्याने हातात पाणी घेतले तेव्हा ते शंकरांचे वीर्य त्याच्या हातात आले. रेत एकत्रित होऊन राजाला उंजळीत मनुष्यदेहाचा पुतळा दिसू लागला. तो पाहून आपणा शंकरांनी पुत्र दिला असा विचार मनात करून तो राजा अति आनंदाने घरी आला व त्याने तो मुलगा मंदाकिनीच्या स्वाधीन केला. त्यामुळे हा देव अवतार असावा असे त्याला वाटले. मग राणीने त्याला आनंदाने हृदयाशी धरताच तिला पाना फुटला. त्याचे नाव कृष्णागर असे ठेवले. मग थोडे दिवस तेथे राहून राजा पुन्हा कौंडण्यपुरास गेला. कृष्णागर 10 वर्षांचा झाला म्हणून राजाने त्याचे लग्न करण्याचे ठरवले. मग मुलाच्या रूपाला व गुणाला योग्य अशी वधू शोधण्यास त्याने मंत्रिमंडळातील लोकांना देशोदेशी पाठवले. त्यांनी अनेक मुली पाहिल्या, पण मुलाला योग्य अशी मुलगी मिळेना. म्हणून ते सर्व परत कौंडण्यपुरास आले. <coughs> त्यांनी राजाला सर्व हकीकत सांगितली. एके दिवशी मंदाकिनी राणीचे निधन झाले. तिच्या वियोगाने राजाला फार शोक झाला. राजाने वर्षश्राद्धापर्यंतचे उत्तर कार्य केले. पुढे राजाला मदनाची पीडा होऊ लागली. त्यामुळे त्याला विवाहाची इच्छा झाली. त्याने प्रधानाला बोलावले व आपल्या मनातील गोष्ट सांगून योग्य अशी मुलगी पाहण्यात तुझ्या आहे काय म्हणून विचारले. त्यावर प्रधान म्हणाला, पुरोहिताने बऱ्याच मुलींच्या टिप्पण्यांच्या नकला करून आणल्या आहेत. पत्रिका पाहून कोणत्या मुलीशी जुळते ते पाहावे, म्हणजे मग त्यांचा विचार करून लग्न जमवण्यास बरे पडेल. प्रधानाने पुरोहिताला बोलावून आणले व सर्व मुलींची टिपणे स्वतः पाहिली. त्यामध्ये चित्रकूटचा राजा भुजध्वज याच्या भुजावंती नामक कन्येची पत्रिका चांगली जमली. ती मुलगी ही अत्यंत तेजपुंज होती. मग हे काम करण्यासाठी राजाने आपल्या प्रधानाला चित्रकूटाच्या भुजध्वज राजाकडे पाठवले. प्रधान तिथे गेला आणि त्याने प्रथम राजाची भेट घेतली. त्याला आपल्या येण्याचा हेतू सांगितला. हे ऐकल्यावर भुजध्वज राजालाही आनंद झाला. प्रधानाने दूताकरवी राजाला सर्व वृत्तांत कळवला. राजाही लग्नासाठी चित्रकूटला गेला. तेथे हा लग्न समारंभ उत्तम प्रकारे पार पडला. मग राजा भुजावंतीला घेऊन आपल्या नगरात परत आला. त्यावेळी भुजावंती 13 वर्षांची होती व कृष्णागर 17 वर्षांचा होता. एके दिवशी या कृष्णागराची व तिची नजरानजर झाली. त्यापूर्वी त्यांनी एकमेकांना पाहिलेच नव्हते. एकदा राजा शिकारीसाठी बाहेर गेला होता व राजपुत्र त्याच्या राजवाड्यातून पतंग उडवत होता. त्याला पाहताच भुजावंतीला कामवासना उत्पन्न झाली. तिने दासीला बोलावून, तो पलीकडच्या घरात पतंग उडवीत आहे, त्याला माझ्याकडे घेऊन ये. राणीची अशी आज्ञा हातात ऐकताच दासीने कृष्णागराजवळ जाऊन तुला तुझ्या आईने बोलावले आहे असा निरोप सांगितला. आईने निरोप पाठवला म्हणून राजपुत्र मोठ्या आनंदाने दासीबरोबर भुजावंतीच्या महालात गेला. त्यापूर्वी त्यांची लग्नातच भेट झाली होती. त्यानंतर ही दुसरी भेट फार दिवसांनी होत होती. आपली माता आपल्याला बोलावते आहे म्हणून आपले भाग्य उदयास आले असे वाटून त्याला आनंद झाला. तो महालात पोहोचला तेव्हा भुजावंती दाराशीच त्याची वाट पाहत होती. त्याला तेथे पाहून दासी निघून गेली. इकडे कृष्णागर आपल्या सपत्न आईजवळ गेल्यावर त्याने प्रथम आपल्या आईला नमस्कार केला. ती कामातूर झाली होती, त्यामुळे ती काहीच बोलली नाही. परंतु आईची ती नजर पाहून कृष्णागर एकदम दचकला. तिने धरून त्याला आत आणले व मला भोग देऊन माझी कामवासना पूर्ण कर असे सांगितले. तिचे हे शब्द ऐकताच तो रागावून म्हणाला, तू माझी सावत्र आई आहेस आणि हे पापकर्म कसे करतेस? तू रानातले जनावर आहेस काय? स्त्रियांची जातच अमंगळ व दुष्ट, त्या कसा अनर्थ करतील याचा नेम नाही. असे म्हणून भयंकर संतापून त्याने तिचा हात झिडकारला व तो पुन्हा पतंग उडवायला गेला. कामांध झाल्यामुळे भुजावंती देहभान विसरली होती. जेव्हा आपला हा सावत्रपुत्र आहे तिच्या लक्षात आले तेव्हा ती घाबरून गेली. तिने दासीला बोलावले व सांगितले की मगाशी मी तुला ज्याला घेऊन यायला सांगितले तो कोणी परका नसून माझा मुलगा होता. हा मोठा अनर्थ माझ्या हातून घडला आहे. तो आता राजाला सर्व सांगेल व राजा माझा प्राण घेईल. तेव्हा आता विष खाऊन आपण प्राणत्याग करावा हे चांगले, म्हणजे ही घृणास्पद गोष्ट उघडकीला येणार नाही. तर अशा प्रकारे श्रोते ही अर्धीच कथा या अध्यायात संपलेली आहे. आता आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत की आता कृष्णागर जो आहे तो आता पुढे काय करणार आहे, त्याचे कशा प्रकारे राणी आता षडयंत्र करून त्याचे हातपाय राजाकडून तोडणार आहे, याविषयीची सविस्तर कथा आपण आता पुढील अध्यायात पाहूयात. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अलख निरंजन आदेश.